पंधरा हजार रुपये डाऊन पेमेंट करायचे फक्त आणि फक्त. या गाडीसाठी स्कीम आहे. फ- फटफटी बाबाच्या रेफरन्सने आलं तर स्कीम भेटणार आहे ही फक्त आणि फक्त गाडी.
किती द्यायची याला डाऊन पेमेंट?
पंधरा हजार रुपये फक्त आणि फक्त. जय महाराष्ट्र मित्रांनो, माझं नाव आहे शेख सोहेल. एफ के मोटर्स म्हणून आपली फर्म आहे, अहमदनगर रोड, वाळूज, पंढरपूर, aurangabad. आपला आपल्याकडे big commercial to small commercial सर्व गाड्या उपलब्ध असतात. आपल्याकडे कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये गाड्या भेटतात. आपल्याकडे जास्तीत जास्त लोन करून देतो आपण. आपल्याकडं पन्नास साठ हजार, सत्तर हजार किती पण असेल तुमच्याकडे डाऊन पेमेंट घेऊन या, आम्ही गाडी देऊ तुम्हाला. तर पण बघू अशोक लेलँड. ही अशोक लेलँड आहे, दोन हजार अठराचा मॉ एकोणावीसचं मॉडेल आहे. सहा लाख रुपये ऑफर आहे, मात्र ऑन टेबल पाच लाख सत्तर हजार रुपये फायनल देऊन टाकू. पाच लाख रुपये लोन करून देऊ, सत्तर हजार रुपये डाऊन पेमेंट भरा, अशोक लेलँड गाडी घेऊन जा. यानंतर पाहूया आपण ही मॅक्स पिकअप आहे. ही मॅक्स पिकअप हे गावात, खेडागावात खूप चालती गाडी, तर खूप कस्टमरांची रिक्वायरमेंट असते गाडीची. ही गाडी दोन हजार नऊचा मॉडेल आहे. त्याचा ऑफर आपण ठेवलेलं दोन लाख पंचवीस हजार रुपये, मात्र पेपर ड्यू ड्यूमध्ये याला आपण एक लाख नव्वद हजार रुपयेमध्ये फायनल देऊन टाकू विथ बिफोर लोन विन काही नाही होते याच्यावर. यानंतर पाहूया आपण मेगा एक्सल. मेगा एक्सल दोन हजार अठराचा मॉडेल आहे, एम एच झिरो पाचमध्ये. गाडी एकदम गुड कंडिशन आहे, चॉकलेटी कलरमध्ये गाडी आहे. मागचे दोन टायर बटन आहे. फिटने पासिंग दोन वर्षाचं भेटणार आहे, इन्शुरन्स एक वर्षाचं भेटणार आहे आपल्याला. त्याचा ऑफर आपण साडेतीन लाख रुपये ठेवलेलं आहे, मात्र तीन लाख तीस हजार रुपयामध्ये एकदम फायनल देऊन टाकू आणि लोन याच्यावर दोन लाख ऐंशी हजार रुपये करून देऊ आणि पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट या गाडीला लागेल आपल्याला. यानंतर कायरी दोन हजार कायरी दोन हजार एकोणावीसचं मॉडेल आहे, पॅक डब्बामध्ये कंटेनर बॉडी आहे, गाडी एकदम गुड कंडिशन आहे. गाडीचा ऑफर आपण ठेवलेलं आहे पाच लाख रुपये, मात्र साडेचार लाख रुपये फायनल द्यायची आहे. कोई इच्छुक असेल, डिझेल डिझेल कॅरी आहे. डिझेल कॅरी मार्केटमध्ये कुठेही नाही सध्या, आपल्या ऑफिसवर गाडी अवेलेबल आहे. याचा आपण साडेचार लाख रुपये एकदम फायनल देऊ, चार लाख रुपये लोन करून देऊ, पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट भरायचा आणि गाडी घेऊन जायची. एम एस ट्वेंटी ही गाडी आहे, दोन हजार एकवीसचं मॉडेल आहे, वीस एकवीस. आता चार लाख पंचवीस हजार रुपये ऑफर आहे, मात्र तीन लाख नव्वद हजार रुपये एकदम फायनल देऊ याला आणि तीन सव्वा तीन पर्यंत लोन करून देऊ, पन्नास सत्तर हजार रुपये डाऊन पेमेंट भरायचं आणि घेऊन जायचं ही गाडी.
ही मेगा एक्सेल दोन हजार अठराचं मॉडेल आहे, एम एच चोवीस लातूर पासिंगमध्ये. गाडी एकदम गुड कंडिशन आहे. गाडीचे टायर मागचे दोन टायर बटन आहे, पुढचे फिफ्टी पर्सेंट आहे. गाडीचा ऑफर आपण ठेवलेलं आहे तीन लाख पन्नास हजार रुपये, मात्र तीन तीसमध्ये याला पण फायनल देऊन टाकू. याला पण पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट भरावं लागेल. ही दोन हजार चौदाचा ॲपे आहे. ॲपेचा ऑफर जास्त काही नाही आहे, फक्त आणि फक्त एक एक लाख तीस हजार रुपये. मात्र याला ड्यू ड्यूमध्ये ॲज it is जशी आहे तशी याला द्यायचं नव्वद हजारामध्ये एकदम फायनल देऊन टाकू याला. ही एम एस सतरामध्ये झीप एक्सेल आहे, दोन हजार एकोणावीसचं मॉडेल आहे. अडीच लाख रुपये ऑफर आहे, दोन लाख वीस हजारमध्ये एकदम फायनल देऊन टाकायचं. दीड लाख रुपये लोन करून देऊ, सत्तर हजार रुपये डाऊन पेमेंट भरायचं. ही दोन हजार सतराची अशोक लेलँड आहे, पूर्ण कंपनी कंपनी गाडी आहे. एम एस सोळा नगर पासिंगमध्ये गाडी आहे. गाडीचे टायर वगैरे सगळं ओके आहे. बॉडी हायटेक बॉडीमध्ये गाडी. गाडीचा फिटनेस नवीन केलेलं आहे, इन्शुरन्स पण नवीन केलेलं आहे. गाडीचं ऑफर आपण ठेवलं चार लाख ऐंशी हजार रुपये, मात्र चार लाख पन्नास साठ हजार रुपये फायनल देऊन टाकू याला. ऑन टेबल जे झालं ते चार लाख रुपयापर्यंत लोन पण करून देऊ याच्यावर. यानंतर पाहूया दोन हजार सतराचा मॉडेल आहे. सतराचा मॉडेल आहे, गाडी हायटेक बॉडीमध्ये, एम एच झिरो नऊ कोल्हापूर पासिंग आहे, दोन वर्षाचा पासिंग आहे, एक वर्षाचा इन्शुरन्स आहे. गाडीचा ऑफर आपण तीन लाख साठ हजार रुपये ठेवलेलं आहे, मात्र तीन लाख चाळीस हजारमध्ये एकदम फायनल देऊन टाकू. तर दोन ऐंशी तीन लाख रुपयापर्यंत लोन करून देऊ, बाकीचे डाऊन पेमेंट भरावं लागेल. ही आहे दोन हजार अठराचा मॉडेल आहे, पिक टाटा झीप. याचं पेपर वगैरे सगळं क्लिअर आहे. गाडीचा ऑफर आपण ठेवलेलं आहे दोन लाख चाळीस हजार रुपये, मात्र दोन लाख वीस हजारमध्ये एकदम फायनल द्यायचं. दीड लाख रुपये लोन करून देऊ आणि पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट भरायचं. हे टँकर आहे, टँकर पूर्ण दोन हजार लिटरचं टँकर आहे, विथ मोटर आहे, वन वन एच पी एकची मोटर आहे त्याला लागलेली. गाडी पूर्ण दोन हजार बाराची एम एस ट्वेंटीमध्ये आहे, अशोक लेलँड. टँकर वगैरे सगळं पूर्ण एकदम ओके आहे. याचा ऑफर आपण ठेवलं तीन लाख रुपये, मात्र दोन लाख साठ हजारमध्ये एकदम फायनल देऊन टाकू. ही मेगा आहे, दोन हजार पंधराचा मॉडेल आहे, याचा अडीच लाख रुपये ऑफर आहे, कम कमी जास्त होऊन जाईल याच्यामध्ये पण. यानंतर पाहूया पिकअपचा स्टॉक. हे पिकअप दोन हजार अकराचा मॉडेल आहे, दोन लाख ऐंशी हजार रुपये ऑफर आहे, मात्र दोन लाख पन्नास हजारमध्ये फायनल देऊन टाकू याला.
दोन लाख पन्नास हजार. किती डाऊन पेमेंट आहे या गाडी?
पन्नास हजार रुपये भरा, दोन लाख रुपये लोन करून देऊ याच्यावर.
किती?
दोन लाख रुपये
पन्नास हजार रुपये
भरा आणि बाकीचं लोन करून देऊ.
नेक्स्ट.
यानंतर पाहूया ही दोन हजार बाराची आहे. गाडी एकदम गुड कंडिशन आहे, ओरिजिनल पेंटमध्ये गाडी आहे, गाडी एकदम साफसुथरी आहे, एम एस बारामध्ये गाडी आहे. गाडीचा ऑफर आपण काढलेले आहे तीन लाख ऐंशी हजार रुपये, मात्र याचा आपण तीन सत्तरमध्ये फायनल देऊन टाकू. तीन लाख रुपये लोन करून ते सत्तर हजार रुपये डाऊन पेमेंट भरायचं.
सत्तर हजार रुपये.
यानंतर ही दोन हजार पंधराचं मॉडल आहे. ही साधी गाडी आहे, रोटरी पंपवाली. याचा सहा लाख रुपये ऑफर काढलेला आहे आपण. पाच लाख सत्तर हजारमध्ये फायनल देऊन टाकू याला पण. पाच लाख रुपये लोन करून सत्तर हजार रुपये डाऊन पेमेंट.
कधीच मॉडेल ते?
पंधराच.
दोन हजार पंधरा, पाच लाख सत्तर ऑफर आहे का?
पाच लाख सत्तर हजार रुपये फायनल आहे त्याची ऑफरने.
फायनल आहे.
सहा लाख रुपये ऑफर आहे, पाच सत्तरमध्ये फायनल द्यायची आणि सत्तर हजार रुपये डाऊन पेमेंट करायची, पाच लाख रुपये लोन करू. यानंतर ही दोन हजार सतराचा मॉडल आहे. दोन हजार सतराचा मॉडल आहे. सात लाख रुपये ऑफर आहे. साडेसहामध्ये कमी कमी जास्त, आणखीन कमी जास्त होऊन जाईल ऑन टेबल आल्यावर. सहा लाख रुपये लोन करून देऊ, पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट भरावा लागेल. ही दोन हजार एकवीसची मॉडल आहे. दोन हजार एकवीसची एम एच ट्वेंटी लोकल Aurangabad पासिंगमध्ये गाडी आहे. याचा ऑफर आपण ठेवू साडेचार लाख रुपये, मात्र चार लाख पंचवीस हजार रुपये फायनल आहे. साडेतीन लाख रुपये लोन करून देऊ. याला पण साठ सत्तर हजार भरावं लागेल. ही पण दोन हजार वीस एकवीसची गाडी आहे. एम एच अडतीस हिंगोली पासिंग, नांदेड हिंगोली हिंगोली पासिंग गाडी आहे. गाडीचा ऑफर आपण ठेवला चार लाख पंचवीस हजार, मात्र तीन लाख ऐंशी हजारमध्ये एकदम फायनल देऊन टाकायचं. साडेतीन लाख रुपये लोन पण करून देऊ, तीस हजार रुपये डाऊन पेमेंट भरायचं आणि घेऊन जायचं.
तीस हजार.
ही दोन हजार सतराची गाडी आहे. साडेतीन लाख रुपये ऑफर आहे. तीन लाख तीस हजार रुपये हे पण फायनल होऊन जाईल. तीन लाख दोन सत्तर ते तीन लाख दोन सत्तर दोन ऐंशीपर्यंत लोन होऊन जाईल. पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट भरावं लागेल या गाडीला पण.
पन्नास हजार.
I four गाडीचं स्टॉक कुठेही नाही, आपल्याकडे I four गाडी पण अवेलेबल आहे. I four म्हणजे बडा दोस्त चार स्टारच्या कॉम्पिटिशनमध्ये चालणारी ही गाडी. ही दोन हजार एक वीस एकवीसचा मॉडल आहे, एकवीसचा मॉडल आहे. सात लाख सत्तर हजार रुपये ऑफर आहे, मात्र सात लाख चाळीस हजारमध्ये एकदम फायनल द्यायचं. लोन पण साडेसहा साडेसहाच्या करीब करीब होऊन जाईल याच्यावर. डाऊन पेमेंट याला सत्तर ते ऐंशी हजार रुपये लागेल.
सत्तर ते ऐंशी हजार.
ही साडेसात लाख रुपये ऑफर आहे याचा. ही पण बडा दोस्त आहे, दोन हजार एकवीसचाच मॉडल आहे. साडेसात लाख रुपये ऑफर आहे. ऑन टेबल याच्यामध्ये पण कमी जास्त होऊन जाईल. लोन पण करून देऊ याच्यावर. त्यानंतर पाहूया संदीप भाई, ही दोन हजार हे दोन हजार अठराचं मॉडल आहे. याचं तीन लाख ऐंशी हजार रुपये ऑफर आहे, मात्र ऑन टेबल कमी जास्त होऊन जाईल. लोन पण करून द्यायचं. ही आहे पॅक डब्बामध्ये दोन हजार अठराचा मॉडल, दोन हजार एकोणावीसचा मॉडल आहे, एम एच फोर्टी एट. याचा ऑफर आपण ठेवलेला चार लाख रुपये, मात्र ऑन टेबल याच्यामध्ये पण कमी जास्त होऊन जाईल. लोन पण करून देऊ याच्यावर.
ही दोन हजार एकवीसचा पेट्रोल टाटा एस आहे, पेट्रोल दोन हजार एकवीसचा मॉडल आहे. चा तीन लाख ऐंशी हजार रुपये ऑफर आहे याचा पण साडेतीन लाख रुपयामध्ये फायनल देऊन टाकू याला. हे दोन हजार एकवीस वीस एकवीसची वीसची डिसेंबरची गाडी आहे, सुपर कॅरी पेट्रोलमध्ये गाडी ही. याचा ऑफर आपण ठेवलेला आहे तीन लाख ऐंशी हजार, मात्र साडेतीन लाख रुपये एकदम फायनल देऊन टाकायचं. हो मामे जाकीर साहेब गाडी काय कब की है? हे दोन हजार एम एच ट्वेंटी लोकल Aurangabad पासिंगमध्ये गाडी एकदम गुड कंडिशन आहे, दोस्त प्लस गाडी आहे ही एल एक्स एल एस मॉडेलमध्ये. याचा ऑफर साडेसहा लाख रुपये ठेवलेला आहे, मात्र ऑन टेबल याच्यामध्ये पण कमी जास्त होऊन जाईल. ही एम एच पंधरा नाशिकमध्ये दोन हजार सतराची गाडी आहे. याचा ऑफर आपण ठेवलेला आहे चार लाख ऐंशी हजार रुपये, मात्र ऑन टेबल साडेचार लाख रुपये याला पण देऊन टाकू.
साडेचार.
ही दोन हजार बावीसचं मॉडेल आहे, गाडी एकदम गुड कंडिशन आहे. याचा ऑफर आपण ठेवलेला आहे सात लाख पंचवीस हजार रुपये, मात्र सहा लाख सत्तर हजार रुपये एकदम फायनल देऊन टाकू. बावीसची गाडी, गाडी चार बोल्टी आहे, हायटेक बॉडी. ही दोन हजार ही दोन हजार वीसचा मॉडेल आहे, एम एच एकवीसमध्ये जालना पासिंगमध्ये गाडी एकदम गुड कंडिशन आहे, टायर वगैरे सगळं ओके आहे. गाडीचा ऑफर आपण ठेवलेला आहे सहा लाख पन्नास हजार, मात्र सहा लाख तीस हजारमध्ये एकदम फायनल देऊन टाकू. सहा लाख रुपये लोन करून देऊ, तीस हजार रुपये डाऊन पेमेंट करा या गाडीला फक्त. ही एम एच चोवीसमध्ये बोलेरोची मॅक्सी ट्रक आहे, चारही टायर ब्रँड न्यू टाकलेले आहे, गाडी एकदम गुड कंडिशन आहे. गाडीचा ऑफर आपण साडेचार लाख रुपये ठेवलेले आहे, मात्र चार लाख तीस हजारमध्ये एकदम फायनल देऊन टाकूया. यानंतर एम हे एम एच चोवीसमध्ये दोन हजार वीसची गाडी आहे, सहा लाख सत्तर हजार रुपये ऑफर आहे, सहा लाख चाळीस हजारमध्ये एकदम फायनल देऊन टाकूया. दोन हजार हे दोन हजार पंधराचा मॉडेल आहे, ती तीन लाख ऐंशी हजार रुपये ऑफर आहे, साडेतीन लाख रुपये एकदम फायनल देऊन टाकू आणि तीन लाख रुपये लोन करून देऊ, पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट भरायचं या गाडीला फक्त आणि फक्त. यानंतर पाहूया ही दोन हजार अठराचा मॉडेल आहे, गाडी एकदम गुड कंडिशन आहे, टायरला वगैरे सगळं नवीन केलेलं आहे. याचा ऑफर आपण ठेवलेला आहे साडेपाच लाख रुपये, मात्र पाच लाख पंचवीस हजारमध्ये एकदम फायनल देऊन टाकू आणि पाच लाख रुपयापर्यंत लोन पण करून देऊ, पंचवीस हजार रुपये डाऊन पेमेंट भरायचं या गाडीला फक्त पंचवीस हजार फक्त आणि फक्त.
पंचवीस हजार.
ही आहे दोन हजार चौदाची गाडी आहे, गाडी एकदम गुड कंडिशन आहे, सस्पेन्शनवाली गाडी आहे. गाडी याचा ऑफर आपण ठेवलेला आहे तीन लाख साठ हजार रुपये, मात्र तीन लाख पंधरा हजार रुपयामध्ये एकदम फायनल देऊन टाकू. तीन लाख रुपये लोन करून देऊ आपण, पंधरा हजार रुपये डाऊन पेमेंट करायचे फक्त आणि फक्त. या गाडीसाठी स्कीम आहे, फटफटी बाबाच्या रेफरन्सने आलं तर स्कीम भेटणार आहे ही फक्त आणि फक्त गाडी पंधरा हजार रुपये फक्त आणि फक्त.
किती द्यायचे याला डाऊन पेमेंट?
तीन लाख तीन लाख पंधरा हजार रुपयामध्ये एकदम फायनल देऊन टाकू.
गाडी कंडिशन
तीन महिने फिटनेस आहे, तीन महिने इन्शुरन्स आहे, इन्शुरन्सचं नवीन करून देऊ आम्ही. चला इन्शुरन्स सोडा. गाडी एकदम पूर्ण पार्टीची गाडी आहे, चारी टायर एकदम चांगले आहे, पासिंग फक्त तीन महिने, इन्शुरन्स आम्ही नवीन काढून देऊ. तीन लाख पंधरा हजार रुपये पूर्ण द्यायचं आहे आणि गाडी घेऊन जायचं. पंधरा हजार रुपये वर्षे द्यायचं फक्त, तीन लाख रुपये लोन करून देऊ. पेपर वगैरे सगळं स्ट्रॉंग आणायचं फक्त. Licence, Aadhaar card, PAN card, light bill, स घरचा ला लाईट बिल वगैरे, नंबर नंबर आठ सगळं स्ट्रॉंग पाहिजे फक्त. यानंतर पाहूया आपण चारशे सात दोन हजार बाराचा मॉडल आहे. याचा चारही टायर बटन आहे, ब्रँड न्यू, दोन हजार बाराचा मॉडल आहे. याचा ऑफर आपण ठेवलेला साडेपाच लाख रुपये, मात्र चार लाख ऐंशी हजार रुपयामध्ये एकदम फायनल देऊन टाकू. स चार सव्वा चारपर्यंत लोन करून देऊ. पन्नास ते साठ हजार रुपये डाऊन पेमेंट भरायचं या गाडीला. आणि ही आहे अकरा चौदा. अकरा चौदा पण गुड कंडिशन गाडी आहे. एक्स पी मॉडल आहे, सेवन स्पीड गाडी आहे, दोन हजार अठराचा मॉडल आहे. चौदा लाख रुपये ऑफर आहे, साडे तेरा लाख रुपये एकदम फायनल आहे. अकरा लाख बारा लाख अकरा साडे अकरापर्यंत लोन करून देऊ, बाकीचं डाऊन पेमेंट भरायचं.
लोनच्या प्रोसेससाठी किती वेळ लागतो?
लोन जर सर तुमचं सिव्हिलवर डिपेंड होते. कसं आहे, सिव्हिल चांगलं असलं की लोन त्वरित होतं आणि पेपर तुम्ही लूज दिले तर टाईम लागतो थोडाफार.
भाऊ, आपला ॲड्रेस काय?
म- माझं नाव आहे शे शेख सोहेल, एफ के मोटर्स म्हणून आपली फर्म आहे. वाळूज पंढरपूर, बिसाईड ए टी सी ट्रान्सपोर्टच्या अगदी बाजूला, अहमदनगर रोड, aurangabad.
अं, भाऊ, आपला contact number?
Nine four two three six nine four nine three one हे माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे, पर्सनल नंबर आहे. आणि कृपया करून सकाळी दहा ते साडेसहा सातपर्यंत कॉल करू शकतो आपण. रात्री दहा बारा वाजता कॉल करू नका, ते ऑफिसचं मोबाईल बंद होऊन जातं कारण.
जे कॉल करायचे ते दहा ते
दहा ते सहापर्यंत कधी पण कॉल करा. कोणत्याही गाडीची फोटो मागवा तुम्ही, गाडी नंबर सांगा, गाडी मॉडल सांगा, कारण की खूप गाड्या आहे आमच्याकडं. आणि ते नंबर सांगायचं आणि मॉडल सांगायचं, गाडी कोणती आहे ती सांगायचं, तुम्हाला त्वरित फोटो भेटून जाईल.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.